हर हर भारत माता की जय, गो माता की जय, वंदे वंदे।
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, गो माता की, अखंड हिंदू राष्ट्र की जय. श्रीराम, जय श्रीराम.
नमः पार्वती पते शिव हर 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 हर.
जय शिवराय, जय जिजाऊ, जय श्रीराम. तर मी इथलाच रहिवासी आहे भोगावचा. तर आम्ही इथल्या चौकीला, तालुका पोलीस स्टेशनला आणि आपलं जिल्हाधिकारीला आम्ही कळवतो की इथं वारंवार लॉजला परमिशन दिली जाते आणि इथले लॉजिंग बंद करा म्हणून आम्ही वारंवार कळवतो. आमच्या आई बहिणी जर रोडवर उभारली तर बघण्याची लोकांची दृष्टिकोन वेगळीच आहे. एक बहिणीला जर आम्ही घेऊन बसलो तर लोक त्याच नजरेनं बघतात. आम्ही त्यांना कळकळीची विनंती केलेली आहे की तुम्ही बंद करा. तर इथं एक व्यवसायच झालेला आहे साहेब. रोडवर थांबलं, कुठूनही आलं तर माणसाची त्याच दृष्टिकोनाने आणि प्रत्येक जिथं आम्ही जाईल तिथं बघील हीच विषय इथं चालतंय. तर आमची बी कळकळी विनंती आहे की सगळं बंद झालं पाहिजे.
आज सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही लोटस हॉल लोटस लॉजच्या इथं आम्ही आंदोलन करत आहोत. आंदोलन करण्याचा उद्देश एक एकच आहे, अल्पवयीन मुलीला या ठिकाणी एका मुसलमान जिहाद्यांनी अल्पवयीन मुली हिंदू मुलीला त्या ठिकाणी येऊन बलात्कार केला. त्या बलात्कारच्या विरोधात आम्ही त्या त्या मुलावर आपण त्या मुसलमान मुला जिहादी मुलावर गुन्हाही दाखल केला आणि आम्हाला सह आरोपी म्हणून या हॉटेल लोटस हॉटेल लॉजवाल्यांना पण असं आरोपी केला पाहिजे असं आमची मागणी.
सोलापूर आम्ही या लोटस हॉटेलवर मोर्चा आयोजन केलेला आहे. हे असा मोर्चा महाराष्ट्रातला पहिला मोर्चा असेल की डायरेक्ट लॉज मोर्चा काढलेला आहे. आम्ही सर्व हिंदुत्ववाद्यांनी एक ठरवलं आहे, ज्यांनी ज्यांनी या लव जिहादला मदत करील तो हिंदू असू दे अगर मुसलमान असू दे, त्याचा आम्ही त्याला ठोकून काढणार. भले ते कायद्यात बसून ठोकून काढणं होऊ दे, पण ठोकून काढणार. आता तो नराधम आहे ज्याने या हॉटेल चालवायला घेतलं होतं, मालक वेगळा आहे, मालक सुशिक्षित आहेत, आम्ही माहिती काढली आहे. पण ज्याला लॉजवर चालवायला गेलो होतं तो पवार नावाचा एका नीलकंठ पवार नावाचा तो गेला फरार झालेला आहे. आणि आम्ही सी पी साहेबाला सुद्धा मागणी केलेली आहे की त्याला लवकरात लवकर उठला उचला आणि फोस्कोमध्ये त्याला दाखल करून त्याला अटक झाली पाहिजे. त्याशिवाय इथल्या लॉजवाल्याला कळणार नाही की बाबा आपण काय केलं पाहिजे. आम्ही गेल्या वेळेला सुद्धा अक्षरशः रूममधनं मुली उचलून आणलेल्या आहेत, लॉजमधनं मुली उचलून आणलेल्या आहेत. त्यावेळेला आम्हाला माहिती मिळाली की या या रूममध्ये ही मुलगी आहे. लॉजवाले सुद्धा अपचेप झाले की या या नंबरच्या रूममध्ये जातात कसं काय, आमच्या सगळ्या माहिती आहेत आम्हाला, आम्ही तुम्हाला सोडणार नाही. आणि मी तुम्हाला एक सांगतो लॉजवाल्यांना की तुम्ही चार पैशासाठी आया बहिणीची आबरू व वेशीला टांगू नका.
आणि आ- हीच आया बहीण उद्याच्याला तुमच्याच घरात हे जर घडलं तर तुम्हाला काय वाटेल? काय आज त्यावेळेला
काय घटना काय घडली होती आणि तुम्ही कशासाठी आंदोलन केलं?
एका अल्पवयीन मुलीला एका जिहाद्यानं ह्या लोटस हॉटेलमध्ये आणलं आणि तिच्या तिला एका रो ह्या लोटस हॉटेलने तिला रूम दिली आणि त्यांनी त्याच्यावर बलात्कार केला. आणि तिचा भरपूर म्हणजे अं, बोलू नये आपण आता समोर त्या मुलीबद्दल, तिला भरपूर त्रास दिलेला आहे. पण मुळात हे रूम जर या लोटस हॉटेलने दिले नसतं तर त्या मुलीवर बलात्कार झाला असता का, हा प्रश्न इथं उपस्थित होतो. त्यासाठी आम्ही इथं सर्वांनी आलेलो आहे आणि मी सरकारला सुद्धा मागणी करतोय की लवकरात लवकर लव जिहादचा कायदा करा, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.